नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये. गुरुपौर्णिमेनिमित्त हा खास व्हिडिओ तुमच्याकरिता घेऊन आले आहे सानिया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुपौर्णिमा ही गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नात्याचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. यावर्षी गुरुपौर्णिमा कधी साजरी केली जाईल ते जाणून घेऊया. गुरुपौर्णिमा तारीख आहे. गुरुपौर्णिमेची तारीख आहे गुरुवारी 10 जुलै 2025 रोजी आणि पौर्णिमा तिथी सुरू होत आहे 10 जुलै पहाटे 1 वाजून 36 मिनिटांनी आणि पौर्णिमा तिथी समाप्त होत आहे 11 जुलै पहाटे 2 वाजून 6 मिनिटांनी. गुरुपौर्णिमेचा शुभ मुहूर्त आहे ब्रह्ममुहूर्त पहाटे 4 वाजून 10 मिनिट ते पहाटे 4 वाजून 50 मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त आहे सकाळी 11 वाजून 59 मिनिटं ते दुपारी 12 वाजून 54 मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त आहे दुपारी 12 वाजून 45 मिनिटे ते दुपारी 3 वाजून 40 मिनिटांपर्यंत. गोंधळी मुहूर्त आहे संध्याकाळी 7 वाजून 21 मिनिटे ते संध्याकाळी 7 वाजून 41 मिनिटांपर्यंत. गुरुपौर्णिमेचं आध्यात्मिक महत्त्व आहे. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. गुरुपौर्णिमा पूजाविधी आहे. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मींची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या घरी गुरूंची किंवा इष्ट देवतेंची देखील पूजा करू शकता. या व्यतिरिक्त गुरुपौर्णिमेला वेदव्यासांची विशेष पूजा केली जाते. देवतेला चंदनाचा लेप लावून आणि देवी लक्ष्मीला सिंदूर अर्पण करून पूजा सुरू करावी. नंतर फळे, फुले, नैवेद्य आणि इतर पूजा साहित्य देवी देवतांना अर्पण करावे. आणि भगवान विष्णूंची पूजा करताना तुळशीची पाने अर्पण करावी, कारण त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. लक्ष्मीनारायणच्या आणि व्यासमुनींच्या आरतीने पूजा संपन्न करावी.
गुरुपौर्णिमेला दान करणं शुभ मानलं जातं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तू गरीब आणि गरजू लोकांना दान करणे शुभ मानले जाते. तसेच ज्ञानाला महत्त्व देण्यासाठी पुस्तके, वह्या आणि शैक्षणिक साहित्य दान करणे शुभ मानले जाते. तसेच गरीब आणि गरजू लोकांना गूळ आणि चणे दान करणे देखील शुभ मानले जाते. त्यामुळे सुख समृद्धी लाभते. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मंत्राची आवश्यकता तर असतेच, तर विशेष मंत्र कोणता ते पाहूयात. गुरुमंत्र म्हणायचा आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. हा मंत्र गुरूंची माहिती सांगणारा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी याचा जप करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.